स्वाभिमानी दिवस म्हणून वाढदिवस साजरा. वृद्धांच्या आशीर्वादात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा वाढदिवस. गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात सामाजिक बांधिलकी जपत एक वेगळाच वाढदिवस साजरा करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडे अकरा वाजता मिष्ठान्न भोजन व केक कापण्याचा कार्यक्रम पार पडला. हा उपक्रम रिपाई पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमारजी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे तालुका कार्याध्यक्ष सचिन कुमार भोसले हे गेल्या पंचवीस वर्षापासून स्वखर्चाने हा सामाजिक उपक्रम सातत्याने राबवत असून राजकारणासोबत समाजसेवेचा आदर्श निर्माण करत आहेत. वृद्धांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा. मातोश्री वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केक कापण्यात आला. वाढदिवस म्हणजे फक्त जल्लोष नव्हे, तर माणुसकी, सेवा आणि स्वाभिमान जपण्याचा दिवस असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे समाजहिताचे कार्य. माननीय रामदास आठवले साहेब हे सामाजिक न्यायासाठी सातत्याने कार्यरत राहिले आहेत. दलित, वंचित, मागासवर्गीय, दिव्यांग, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कांसाठी त्यांनी संसदेत ठाम भूमिका घेतली आहे. सामाजिक न्याय मंत्रालयामार्फत विविध कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत समता, बंधुता आणि न्याय यांचा संदेश देणे हे त्यांच्या राजकारणाचे केंद्रबिंदू आहे. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमास रिपाई पश्चिम महाराष्ट्र नेते आप्पासाहेब जाधव, ज्येष्ठ नेते बाळासाहेब कसबे, तालुका अध्यक्ष संतोष पवार, शहराध्यक्ष ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगोड, तसेच दयानंद बाबर, शैलेश झेंडे, विजय वाघमारे, भैया फडतरे, प्रमोद बाबर, दत्ता वाघमारे, अण्णा कांबळे, लक्ष्मण गायकवाड, योगेश माने, नामदेव गायकवाड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. समाजासाठी प्रेरणादायी उपक्रम. राजकीय नेत्यांचा वाढदिवस सामाजिक कार्यातून साजरा करण्याची ही परंपरा समाजाला सकारात्मक दिशा देणारी ठरत असून हा वाढदिवस खऱ्या अर्थाने स्वाभिमानी दिवस ठरला.